डोनाल्ड ट्रम्प यांचा डबल गेम, भारताविरुद्ध उभ्या राहणाऱ्या देशाला धोकादायक मिसाईल देणार. भारत आणि पाकिस्तानमधील सुरू असलेल्या तणावादरम्यान तुर्कीने उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिला. तुर्कीने शेकडो ड्रोन आणि लष्करी कर्मचारी पाठवून पाकिस्तानला तांत्रिक आणि धोरणात्मक मदत केली, ज्यामुळे भारतात तुर्की विरुद्ध प्रचंड संताप निर्माण झाला. या रागाचा परिणाम सोशल मीडियावर दिसून आला, जिथे बॉयकॉट टर्की ट्रेंड होऊ लागलं आणि अनेक भारतीयांना तुर्कीला पर्यटनासाठी जाणार नसल्याचं सांगितलं. याच दरम्यान आता अमेरिका आणि तुर्कीच्या कराराची चर्चा रंगली आहे. अमेरिकेने तुर्कीला तीनशे चार दशलक्ष डॉलर्स किमतीची क्षेपणास्त्रे विकण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचला असताना आणि तुर्की उघडपणे पाकिस्तानला मदत करत असताना ही मंजुरी देण्यात आली. या क्षेपणास्त्र करारात तुर्कीसाठी हवेतून हवेत मारा करणारी A I M one twenty A M R A A M क्षेपणास्त्रे समाविष्ट आहेत. यासोबतच तुर्कीने दोनशे पंचवीस दशलक्ष डॉलर्स किमतीची त्रेपन्न प्रगत मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची आणि एकोणऐंशी पूर्णांक एक दशलक्ष डॉलर्स किमतीची साठ ब्लॉक सेकंड क्षेपणास्त्रांची मागणी केली आहे. हा करार U S defence security cooperation एजन्सीने प्रस्तावित केलाय, परंतु त्याला अद्याप अमेरिकन काँग्रेसची मान्यता मिळालेली नाही. जर हा करार मंजूर झाला तर दोन्ही देशांमधील धोरणात्मक संबंध आणखी मजबूत होतील. त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प डबल गेम खेळत असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान विशेषतः जेव्हा तुर्कीने रशियाकडून एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली खरेदी केली होती, त्यावेळी अमेरिका आणि तुर्कीमध्ये तणाव निर्माण झाला होता. परंतु आता नवीन करारानुसार अमेरिका तुर्कीसोबत संबंध सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. दहशतवादाच्या विरोधातील या लढ्यात अनेक देशांनी भारताची साथ दिली असताना काही देश पाकिस्तानच्या बाजूने आहेत. यात तुर्कीनेही भारताविरुद्ध आवाज उठवला आहे. शिवाय त्यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला. भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान तुर्कीने पाकिस्तानला जाहीर पाठिंबा दिला. तसेच या तणावादरम्यान तुर्कीने भारतावर हल्ले करण्यासाठी ड्रोन देखील पुरवल्याची माहिती समोर आली आहे. Bureau report, S B N Marathi.